तर खासदार संजय राऊत यांनी आज सलग दुसऱ्या दिवशी सत्ताधाऱ्यांचा गुंडासोबतचा फोटो ट्विट केलाय. आज राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराज देसाईंचा शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचा फोटो ट्विट केलाय. फोटोमध्ये एका व्यक्तीला वर्तुळ करत महाराष्ट्रात गुंडा राज असं टायटल देत तो शेअर केलाय. हे महाशय कोण आहेत? गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असा टोला राऊतांनी ट्विटच्या माध्यमातून लगावलाय. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ फोटोत दिसतोय आणि त्यावरून राऊतांनी टीका केली आहे. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनीही मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. जामिनावर असलेला गुंड मंत्रालयात येतो, रील करतो आणि सामान्य लोक मात्र लाईनमध्ये मरतात अशी टीका वडेट्टीवारांनी केली आहे.
यापुढे रोज मी या सरकारच्या गुंडगिरी संदर्भातलं माहिती देत राहणार आहे. कालही दिली, परवाही दिली, यापुढे देत राहीन. आणि मी ते ट्विट
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
प्रधानमंत्री आणि अमित शहा यांना सुद्धा टॅग केला. आपण पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्र्यांना ज्या प्रकारे गुंड टोळ्या भेटतायत येऊन वर्षा बंगल्यावर, मंत्रालयात, शासकीय निवासस्थानी खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत? त्या गुंड टोळ्यांचा वापर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हे मुख्यमंत्री आपले करणार आहेत का, की उद्याच्या निवडणुकीमध्ये विरोधकांची मुर्दे पाडण्यासाठी करणार आहेत, लोकशाहीचा मुर्दा पाडण्यासाठी करणार आहेत? हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. अजित पवार यांचे चिरंजीव एका गुंडाला भेटतात, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीवांच्या वाढदिवसाला गुंडांची रांग लागलेली आहे, कल्याणमध्ये आमदार गोळीबार करतायत. आज एक मी छायाचित्र टाकलेलं आहे, पहा तुम्ही, उद्या एक टाकीन, रोज टाकणार आहे मी.